आज आपण उकळत्या पाण्यामध्ये पोहे टाकून अशी कोणती रेसिपी पाहणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम इथे मी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे मी अगोदरच स्वच्छ चाळून निवडून घेतलेले आहेत. इकडे गॅसवरती कढईमध्ये दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. याला छान अशी उकळी आलेली आहे. तर बघा, इकडे पाणी अगदी खळखळून उकळायला लागलेलं आहे. यामध्ये पोहे टाकून घेऊयात. पोहे टाकल्यानंतर बघा, एखाद मिनिटभर चमच्याने असं ढवळून घ्यायचं आहे आणि आता आपण गॅस लगेच बंद करून घेऊयात. आता यामधले हे जे पोहे आहेत ते आपल्याला एक पाच मिनिटाकरता असेच ठेवून द्यायचे आहेत आणि पाच मिनिटानंतर बघा, हे पोहे आता आपल्याला गाळून घ्यायचे आहेत. यामधलं जे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आणि पोहे आहेत ते सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे झाराच्या मदतीने मी हे पोहे आहेत ते गाळून घेते, यामधलं पाणी काढून टाकते. तर पहा, यामधलं संपूर्ण पाणी आहे ते मी काढून टाकलेलं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे एक मिक्सरचं भांडं आणि हे पोहे आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. सर्व पोहे आपण यामध्ये टाकूयात. आता आपण ज्या वाटीने पोहे मोजले त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. जाड किंवा बारीक कोणताही रवा तुम्ही इथे वापरू शकता. अर्धी वाटी रवा यामध्ये घालायचा आहे. आता यामध्ये घालूयात दोन चमचे दही. यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. तर बघा, फक्त अर्धी वाटी पाणी यामध्ये मी टाकणार आहे. आता याला आपण झाकण लावून घेऊया आणि हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर पहा, इथे हे सर्व आहे ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. तर बघू शकता, याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. बघा, या स्वरूपाची आहे. फक्त आपण यामध्ये अर्धी वाटी पाणी वापरलेलं होतं. तुम्हाला गरज पडली तर तुम्ही आणखीन थोडं कमी जास्त वापरू शकता. तर इथे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी बघा, जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही, मीडियम अशा स्वरूपाची ठेवायची आहे. तर बघा, या स्वरूपाची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार कमी जास्त पाण्याचा वापर करू शकता, फक्त कन्सिस्टन्सी मीडियम ठेवा. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया, छान एकजीव असे करून घेऊयात. तर बघा, अगदी परफेक्ट अशी याची कन्सिस्टन्सी आहे. खूप छान हे पीठ झालेलं आहे, म्हणजे हे बॅटर झालेलं आहे. यामध्ये ना मी अजिबातच सोडा, इनो काहीही न वापरता आपण याचे अगदी पौष्टिक असे डोसे बनवून घेणार आहोत. तर सोडा नाही, इनो नाही तरी देखील अतिशय जाळीदार असा आपला हा नाश्ता होणार आहे. तर बघा, याला अधिक पौष्टिक बनवण्यासाठी मी इथे काही भाज्या चिरून घेतल्या आहे. बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये आणखीन भाज्यांचा वापर करू शकता, जसे की सिमला मिरची असेल, गाजर असेल. आता पहा, गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यावरती ना थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. छान तेल लावून हा तवा आपण ग्रीस करून घेऊया. आता तयार केलेलं जे आपलं बॅटर होतं ते तव्यावरती सोडायचं आणि अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे.
तर बघा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पसरून घ्यायचं आहे. इथे सुरुवातीला आपली गॅसची फ्लेम आहे ती फास्ट होती. आता आपला डोसा तव्यावरती घातल्यानंतर ना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. तर बघू शकता याला लगेच छान अशी जाळी पडलेली आहे. आता आपण यावरती घालूयात बारीक चिरून घेतलेला कांदा, त्याचसोबत बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आता वरची बाजू थोडीशी ड्राय झाली ना की यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपण याची दुसरी बाजू देखील भाजून घेणार आहोत. त्यामुळे अगोदरच वरच्या बाजूने आपण तेल लावून घेऊयात आणि उलथण्याने हलकंसं या भाज्या प्रेस करून घेऊया, म्हणजे याला छान ह्या भाज्या चिटकून राहतील. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि एक दोन मिनटं हा डोसा छान खालच्या बाजूने भाजून घेऊया. तर बघा दोन मिनिटानंतर यावरती झाकण काढलेले आहे. तर बघू शकता याच्या कडा आहेत अगदी पटापट अशा मोकळ्या झालेल्या आहेत. हा डोसा बघा लगेच तव्यावरून निघला जातोय. आता आपण हा डोसा पलटवून घेऊया. तर बघू शकता किती मस्त जाळीदार असा आपला हा डोसा झालेला आहे. छान याला जाळी आलेली आहे, त्याचबरोबर रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. खालची बाजू मस्त भाजून झालेली आहे. आता आपण याची दुसरी बाजू देखील भाजून घेऊयात.
गॅसची फ्लेम मात्र आप.
आपल्याला अगदी लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती भाजल्यामुळे हे डोसे आहेत ते अगदी चविष्ट लागतात. तर आता बघा आपण हा डोसा पलटवून घेऊया. तर बघा दुसऱ्या बाजूने देखील काय मस्त असा हा डोसा भाजला गेलेला आहे. यामध्ये खूप साऱ्या भाज्या आहेत त्यामुळे तो खूप जास्त पौष्टिक आहे. त्याचबरोबर कमीत कमी तेलाचा वापर केला आहे. आता आपण हा डोसा यावरून काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आपले राहिलेले आणखीन काही डोसे बनवून घेऊया. तर बघा इथे मी तुम्हाला आणखीन एक डोसा बनवून दाखवते. याचं बॅटर मी तव्यावरती टाकलं आणि छान असं पसरवून घेतलंय. लगेच बघा काही सेकंदामध्येच याला जाळी पडायला लागलेली आहे. आता यावरती आपण चिरून घेतलेल्या सर्व भाज्या घालूयात. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेली हिरवी मिरची, टोमॅटो आणि भरपूर सारी कोथिंबीर घालूयात आणि वरून तेल लावून घेऊया. तेलाऐवजी तुम्ही इथे तूप वापरलं ना तरी देखील हे डोसे खूप मस्त चविष्ट लागतील. यावरती तुम्ही थोडंसं चीज देखील खिसून घालू शकता, यामुळे देखील चव आणखीनच दुप्पट होऊ शकते. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहिला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर पहा आता ह्या डोसा आहे यावरचं झाकण मी काढलेलं आहे. बघू शकता डोसा लगेचच तव्यावरून पलटला जातो. याच्या कडा बघा किती छान मोकळ्या झालेल्या आहेत. आता हा डोसा मी पलटवून घेते.
तर तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने काय मस्त असा हा डोसा भाजला गेलेला आहे. खूप छान आणि जाळीदार असा झालेला आहे. याची दुसरी बाजू देखील आपण भाजून घेऊयात. सकाळच्या धावपळीमध्ये तुम्ही अगदी झटपट असा दहा मिनिटांमध्येच हा नाश्ता बनवू शकता. त्याचबरोबर रोज रोज पोहे आणि उपमा खाण्याचा कंटाळा देखील येतो, मग त्याच साहित्यामध्ये पोहे आणि रवा वापरून हा भन्नाट आणि युनिक झटपट असा नाश्ता तुम्ही नक्की बनवून बघा, खूप खायला चवदार लागतो. तर बघा दुसऱ्या बाजूने देखील हा डोसा मी मस्त असा भाजून घेतलेला आहे. आता हा डोसा आपण काढून घेऊया. तर बघू शकता इथे आपले डोसे आहेत ते बनवून झालेले आहेत, खूप छान जाळीदार असे झालेले आहेत. त्याचबरोबर स्पॉन्ज देखील झालेला आहे, अगदी मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. बघा दुसरा डोसा देखील मी तुम्हाला दाखवते किती जाळीदार असा झालेला दिसतोय. त्याचबरोबर छान स्पॉन्ज असा देखील झालेला आहे. हा डोसा तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा मग तुमच्या आवडीच्या कोणत्याही चटणीसोबत, जसे की नारळाची चटणी, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा मग असाच कोरडा देखील खाऊ शकता, कारण यामध्ये आपण खूप जास्त भाज्या वापरलेल्या आहेत त्यामुळे तो चवीला खूप छान लागतो. याला चटणीची देखील गरज पडत नाही. तर ही भन्नाट युनिक अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहिला ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. लवकरच भेटूया एक पुढच्या छान आणि भन्नाट अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.